भक्तिमय वातावरणात बोबडघर येथे नाम सप्ताह सोहळा संपन्न. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान दक्षिणपीठ नाणीजधाम अंतर्गत रायगड जिल्हा उत्तर भाग रोहा तालुकाद्वारे आध्यात्मिक उपक्रमांतर्गत बोबडघर या ठिकाणी दिनांक 24 रोजी नाम सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नाम सप्ताह सोहळ्यानंतर नवीन आरती केंद्रांना दानशूर व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते, माजी समाज कल्याण सभापती रायगड तथा उपाध्यक्ष भारतीय जनता पक्ष दिलीप छोटमशेठ भोईर यांच्या शुभ हस्ते बोबडघर, टेपरी, नंदप, खंदार या चार आदिवासी वाडी या नवीन आरती केंद्रांना मोफत LED TV संच देण्यात आले. दरम्यान नामसप्ताहात छोटमशेठ भोईर यांनी संप्रदायाचे सर्व भक्तगणांना सांगितलं की आज आरती केंद्राला TV संच देऊन मी जी माझ्या हातून सेवा घडली व नवीन केंद्र संप्रदायासाठी शुभेच्छा देत भविष्यात अशा केंद्रांना कोणतीही मदत लागली तर निश्चितपणे सेवा म्हणून आम्ही करू, असं भोईर यांनी निश्चितपणे सांगितलं. या कार्यक्रमासाठी नाशिक उपपीठ प्रमुख गणेश मोरे, निरीक्षक उत्तर रायगड अनिल खारकर, जिल्हाध्यक्ष प्रमोद परदेशी, जिल्हा सचिव प्रदीप मढवी, जिल्हा आध्यात्मिक प्रमुख दिनेश पाटील, जिल्हा युवा प्रमुख दर्शन पाटील, जिल्हा जनगणना प्रमुख विद्याधर गोलब, तालुका प्रमुख दिलीप म्हात्रे, तालुका सेवा समिती पदाधिकारी, सेवा केंद्र पदाधिकारी सदर कार्यक्रमास उपस्थित होते.
श्री गुरुदेव. आज बोबडेवाडी त्या इथे आदिवासी वाडीवरती श्री जगद्गुरू नरेंद्रजी महाराज संप्रदायाचे सर्व भक्तगण आज आपण इथे LEDचं वाटप करण्यात आलेलं आहे. जर नवीन केंद्र होत आहेत त्यासाठी आमच्या वतीने जी काही सेवा घडली त्या सेवेसाठी आणि येणाऱ्या काळामध्ये कधीही संप्रदायाच्या बाबतीमध्ये जर काही कमी असेल तिथे आम्ही संप्रदाय म्हणून सगळेजण उभे राहू. धन्यवाद.
बोबडघर या ठिकाणी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री संप्रदाय हा जो भक्तवर्ग आहे, या भक्तवर्गांच्या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आज नाम सप्त सोहळा या ठिकाणी साजरा झाला. आणि या नाम सोहळ्याचं औचित्य साधून या ठिकाणी आपल्या समाजामध्ये जगद्गुरू नरेंद्र महाराजांनी जो एक आपल्याला संदेश दिला, तुम्ही जागा दुसऱ्याला जागवा, या संदेशाला प्रेरित होऊन आज या समाजातून अनेक कार्यकर्ते आहेत समाजामध्ये, पण जो खरोखर दुसऱ्याचा अश्रू पाहून त्याचा अश्रू पुसतो आणि त्याला असणाऱ्या गरजा, त्याला होणाऱ्या यातना यांचा खरोखर अगदी जवळ जाऊन निरीक्षण करतो, असं एक व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्या छोटमसेठ यांच्या रूपामध्ये या ठिकाणी अवतरलेलं आहे. आणि त्यांनी खरोखरच या ठिकाणी LED TV पाहिली असंच नव्हे तर प्रत्येक दिवशी ते अहोरात्र ते झटत असतात आणि या समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी अगदी साधी सत्यनारायणाची पूजा असेल तर सुद्धा न म्हणता न विसरता त्या ठिकाणी गरीब असो श्रीमंत असो प्रत्येक ठिकाणी ते जात असतात आणि त्यांचं कार्य मोलाचं आहे. आणि आज या पवित्र अशा कार्यासाठी ते जे हातभार लावतात, खरोखरच जगद्गुरु श्रींनी आम्हाला दिला तर संदेश आहे सर्वांना, या संदेशाला प्रेरित असं कार्य त्यांच्याकडून होतं याचा आम्हाला नक्कीच अभिमान वाटतोय.